पावसाळ्यात म्हणा किंवा इतर वेळी म्हणा, चहासोबत खाण्यासाठी काहीतरी कुरकुरीत आणि खमंग हवंच असतं. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट तयार होईल आणि अगदी एकदा करून ठेवलं की महिनाभर टेन्शन नाही असा हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा आज आपण बघणार आहे. खूप कमी साहित्यात आणि अगदी कमी वेळात हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा तयार होतो. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. श्री स्वामी समर्थ सर्वांना. आज बघा आपण इथे ना खमंग असा मक्याचा चिवडा बघतोय. त्यासाठी हे मक्याचे पोहे बाजारात कोणत्याही किराणा मालाच्या दुकानात अगदी सहज मिळतात. आता ते पोहे घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि साधारण 30 ते 40 कढीपत्त्याची पानं आहेत. आता आपल्याला एक बेसिक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी इथे 1 ते 1.5 चमचा साखर घालून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. मीठ घालून घ्यायचं आहे चवीपुरतं आणि इथे मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. तर आता माझ्या घरात लहान मुलं आहेत, त्यांना हा चिवडा प्रचंड आवडतो म्हणून मी इथे काश्मीरी लाल तिखट घातलं आहे. तुम्हाला जर थोडासा तिखट झणझणीत चालत असेल तर तुम्ही मिरची पावडर अर्धा चमचा घातली तरी काही हरकत नाही. तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि त्यानंतर हे मक्याचे पोहे आपल्याला तळून घ्यायचेत. अगदी कमी वेळात हे पोहे तळून होतात. तुम्ही बघितलं, मुठभर मक्याचे हे पोहे घालून घ्यायचे आणि त्यानंतर अगदी काही सेकंदातच ते असे तेलावर तरंगतात आणि तळून होतात. सेम याच पद्धतीने आपल्याला सगळे मक्याचे पोहे तळून घ्यायचेत आणि अजिबात तेलकट होत नाहीत. अगदी छान हे पोहे तळून आपल्याला घ्यायचे आहेत सगळे. याच पद्धतीने मी बाकीचे सगळे मक्याचे पोहेही तळून घेतलेले आहेत. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत ना, तर सारखं तोंड चालूच असतंय आपलं. आपल्याला काही ना काही सारखं खावंसं वाटत असतं. बाहेरून काहीतरी आणणार आणि ते खाण्यापेक्षा घरात बनवलेलं कधीही चांगलंच असतं. त्यामुळे तुम्ही हा मक्याचा चिवडा करून अगदी महिनाभर स्टोअर करू शकता, काहीच होत नाही आणि अगदी आरामात तुम्ही हा महिनाभर खाऊ शकता. एवढा छान हा मक्याचा चिवडा टेस्टी होतो आणि एकदा खायला सुरुवात केली की आपल्याला म्हणजे राहत नाही एवढा हा खावासा पण वाटतो. तर माझ्या घरात तर हा मक्याचा चिवडा आहे तो सगळ्यांचा फेवरेट आहे, त्यामुळे माझ्या घरात हा चिवडा नेहमी बनवलेला असतो. आता बघा सगळे पोहे मी छान तळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला त्याच तेलामध्ये छान हे शेंगदाणे तळून घ्यायचे. आता शेंगदाणे खूप जास्त खरपूस तळून नाही घ्यायचे, जेणेकरून त्याला एक कडवटपणा लागतो. अगदी साधारण एखाद मिनिटभर छान याला तळून घ्यायचं आहे आपल्याला आणि लगेच हे शेंगदाणे आपल्याला काढून घ्यायचे आहेत, कारण तेलाचं टेम्परेचर खूप हाय आहे, त्यामुळे अगदी लगेच हे शेंगदाणे तळून होतात. आता मी इथे गॅस बंद केला आहे आणि या गरम झालेल्या तेलामध्ये ही कढीपत्त्याची पानं आपल्याला तळून घ्यायची आहेत.
अगदी कुरकुरीत अशी खळखळ आवाज येईपर्यंत ही कढीपत्त्याची पानं आपल्याला याच्यामध्ये तळून घ्यायचेत. आता बघा इथे आपला कढीपत्ताही तळून झालेला आहे, शेंगदाणे तळून झालेले आहेत, मक्याच्या पोह्यांचा चिवडा तळून झालेला आहे. सगळी आपली मक्याच्या पोह्याच्या चिवड्याची तयारी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे सगळे जिन्नस छान मिक्स करून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुम्ही एखादी परात घेऊ शकता किंवा असं एखादं खोलगट भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये आपल्याला हा चिवडा बसेल, किंवा तुम्ही दोन बॅचमध्ये जरी हे मिक्स करून घेतलं तरी काही हरकत नाही. आता बघा तळून घेतलेले शेंगदाणे आणि तळून घेतलेला कढीपत्ता मी या पोह्यांमध्ये घालून घेतला आणि आपण एक जो साधा बेसिक मसाला केला होता तो मसाला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हे सगळे जिन्नस छान आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी सगळ्या मक्याच्या पोह्यांना हा मसाला लागेल अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणून तुम्हाला जर अशा पद्धतीने येत नसेल तर दोन बॅच करून केलं तरी काही हरकत नाही, किंवा एखादं पसरडं भांडं घेऊन दोन्ही हातांनी छान मिक्स करून घेतलं तरी चालेल. अशा पद्धतीने बघा हा खळखळ आवाज येतोय मक्याच्या पोह्यांच्या चिवड्याचा आणि सुगंध अप्रतिम येतोय, खायलाही कुरकुरीत खमंग लागतो. तर तुम्हाला हा मक्याच्या पोह्यांचा चिवडा कसा वाटला तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की हा चिवडा घरात ठेवत जा, जेणेकरून लहान मुलं आरामात बाहेरचं काहीतरी मागतात, चिप्स मागतात, त्यापेक्षा तुम्ही हा चिवडा दिलात तर त्यांनाही छान वाटतं आणि आपण घरातलं काहीतरी त्यांना खायला देतोय याचा आनंदही असतो आपल्याला. चला तर मग इथे आपला मक्याचा चिवडा खाण्यासाठी तयार आहे. अगदी मस्त झाला होता, अजिबात तिखट नाही, अजिबात गोड नाही, परफेक्ट टेस्ट झाली होती आणि अगदी सगळ्यांना घरात खूप आवडला. तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हा झटपट तयार होणारा खमंग मक्याच्या चिवड्याची रेसिपी कशी वाटली. तुम्हाला जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या छान छान आणि नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या सगळ्या छान छान रेसिपी तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग झटपट या मक्याच्या चिवड्याच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर छान कमेंट करून मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तोपर्यंत मस्त छान छान रेसिपी बघत राहा. असंच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, छान छान रेसिपी ट्राय करा. Thank you.